जैसे आपण स्नान करावे तैसे गावही स्वच्छ ठेवीत जावे, सर्वची लोकांना झिजूनी घ्यावे श्रेय गावाच्या उन्नतीचे. हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतील ओवीचा अर्थ सीआरपीएफ जवान आयुब खान पठाण यांनी आपल्या स्वच्छतेच्या कार्यातून लोकांसमोर ठेवला आहे. आपल्या मायभूमीतून स्वच्छतेचा श्रीगणेशा करणारे अयुब खान पठाण यांनी स्वच्छता अभियानातून देशसेवा करण्याचा संकल्प सोडला आहे. त्यानुसार देशाच्या विविध भागात त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून स्वच्छता अभियानाला प्रारंभ केला आहे. नुकतेच त्यांनी जैनांची काशी असलेल्या शिरपूर जैन येथे स्वच्छता अभियान राबवून लोकांना निरोगी आयुष्याचा मूलमंत्र दिला आहे. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. अयुब खान पठाण हे मूळचे रिसोड तालुक्यातील हिवरा रोहिला येथील रहिवासी असून सध्या गुजरातमधील गांधीनगर येथे सीआरपीएफ या पदावर कार्यरत आहेत. लहानपणापासून आयुब खान पठाण यांना स्वच्छतेची आवड होती. ही सवय त्यांनी शासकीय सेवेत असताना सोडली नाही, तर त्याला कृतीची जोड दिली. कर्तव्यावर असताना जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ते देशाच्या विविध भागात जाऊन स्वच्छता अभियान राबवितात व या अभियानात लोकांना सामील करून घेतात. नुकतेच त्यांनी शिरपूर येथे पोलीस स्टेशन समोर स्वच्छता अभियान राबवले. या अभियानात त्यांच्यासोबत ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्यासह इतर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनीही साथ देऊन प्रत्यक्ष कृतीतून स्वच्छता अभियान राबवले. पठाण यांनी देश सेवा करत असताना जम्मू काश्मीर, आसाम, नागालँड, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, झारखंड आदी देशाच्या विविध भागात सेवा दिली आहे. स्वच्छता अभियानात राबवित असताना ते परिसर स्वच्छता, नाल्यांचा उपसा करत असताना वृक्षारोपणावरही भर देतात. आजपर्यंत त्यांनी अनेक ठिकाणी वृक्षारोपण करून परिसर हिरवागार केला आहे. स्वच्छता व वृक्षारोपणाच्या माध्यमातून देशात स्वच्छतेचा जागर करण्यासह सर्व समाजात बंधुभाव, सामाजिक एकात्मता कायम ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. देशसेवेसह समाजातील कार्य करणाऱ्या अयुब खान पठाण यांच्या त्यांच्या या आगळ्या वेगळ्या सामाजिक कार्याचे विविध स्तरातून कौतुक होत आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवघण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.